तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात हिरवा रंगाचा साप. आता ज्येष्ठ आम्ही इथं नळी पाईप जोडण्यासाठी आलेलो होतो, घराच्या बाजूलाच आहे. तुम्ही बघू शकतात गवतामध्ये गवतामध्ये राहणारा साप, त्याच्यामुळे याला इंग्लिशमध्ये ग्रास स्नेक या नावाने ओळखलं जातं. तुम्ही गवतामध्ये बघू शकता, इथं पाईपाचं आहे, तर इथं साप होता तो. तुम्ही बघू शकतात गवतामध्ये गेल्यानंतर तो गवतासारखा रंगाचा साप बघू शकतात. पण तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे दिसतोय. तर याला गवत्या नावाने ओळखले जातात. का गवतामध्ये राहतो म्हणजे त्याचं भक्ष्य आहे बेडूक. जास्त प्रमाणात जे गवतामध्ये राहणाऱ्या भक्ष्य भक्ष्य खायचा प्रयत्न करत होतो. तिथं पाण्याचं जास्त गारव्याचं ठिकाण असतं. आता या दिवसामध्ये जास्त प्रमाणात हा हे साप असे बिनविषेरी हे बिनविषारी साप हा हा मानववस्तीमध्ये जास्त प्रमाणामध्ये आढळत असतो. तर नळ वगैरे तुम्ही बघू शकतात. तर नळाच्या बाजूलाच इथं दगडांमध्ये होतात पाईप जोडायच्या टायमाला तो नि दिसला लगेच, तर त्याला आपण लगेच शो पकडलेलं आहे. तर त्याला आपण सुखरूपरित्याने पकडू पकडलेलं आहे. आणि थोडी त्या सापाबद्दल पण माहिती देऊ आपण. गवतात दिसणारा साप, गवताच्या रंगासारखा तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे दिसतो. प्रेम गाडीची उभे आण रे दादा, चालू केलं का आता? मित्रांनो हां मित्रांनो तुम्ही बघू शकतात हिरवा रंगाचा साप, याला गावठी भाषेमध्ये गोखाड्या नावाने पण ओळखलं जातं. गावखेड्यामध्ये याला गोखाड्या नावाने. तसा हा गवतामध्ये राहतो आणि गवताच्या रंगासारखा दिसतो, त्याच्यामुळे याला ग्रास स्नेक, गवत्या साप, बिनविषारी वर्गातला. याचं प्रामुख्याने खाद्य जे गवतामध्ये हा जास्त प्रमाणे याचं प्रामुख्याने याचं खाद्य बेडूक, कारण की गाव गारव्याच्या ठिकाणी जास्त प्रमाणात जे बेडकं असतात ना, हा ब बेडकाची जास्त प्रमाणात शि शिकार करतो. नाही काही बेडूक खायला भेटला त्यावेळेस तो उंदीर, बाकीचे कीटकनाशक खात असतो. तर गवताच्या रंगाचा तुम्ही साप बघू शकता. हे साप अतिशय दुर्मिळ होत चालत, लोकांची भयभीत राहते का हा विषारी साप आहे, हा चावल्यावर काही हे होतं, पण हा पुरेपूर बिनविषारी साप आहे. हा जास्त प्रमाणामध्ये बेडकाची शिकार करून त्याचं उदरनिर्वाह हे करत असतो.
तर असे साप कुठं पण आढळले तर आपण प्रत्येकाला आव्हान करत असतो का घराच्या आजूबाजूचा परिसर कायम स्वच्छ ठेवा, जेणेकरून साप प- परिसरात येणार नाही. म्हणजे स अस्वच्छता राहिली तिथं उंदरं बेडकाचं प्रमाण जास्त प्रमाणात राहिलं तो साप अ, जास्त प्रमाणात त्या ठिकाणी अ, वावर करत असतो. तर तिथं गारव्याचं ठिकाणी, गारव्याच्या ठिकाणी मध्ये गावतामध्ये राहणार साप तो दिसलेला होता आपल्याला इथं. त्याला आपण सुखरूप रीतीने पकडलेले, त्याच्या नॅचरल एरियामध्ये आपण त्याला सोडून देऊ आपण. तर तुम्ही बघू शकतात कशा प्रकारे दिसतो हा साप बिनविषारी वर्गातला. तर काही वेळा त्याच्या पर्यावरणाच्या दिशेने आपण सोडून देऊ. आणि असे काही साप आढळले तर जवळील सर्प मित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश. आणि विनाकारण कोणी साप पकडायचा प्रयत्न करू नका, नंतर जीव भेटू शकतो.
बाबा.